नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा वाघुजी गेडाम, बिरसा मुंडा फार्म हाऊस, राजुरा. आज दिनांक 1/11/2025 रोजी आज व्हिडिओ बनवायचा मुख्य उद्देश असा आहे की आपण पारंपरिक पद्धतीमध्ये भात लागवड करतो. धान निसवणी झाल्यानंतर, लोंबो पूर्णपणे भरल्यानंतर अवकाळी पावसामुळे 2 दिवस अगोदर थोडा अवकाळी पाऊस झाला आणि थोडंसं हवाधून आला. या हवाधूनमध्ये बघा शेतकरी मित्रांनो, कोणत्या पद्धतीनं धानाचे नुकसान झालेले आहे. पहा, हे पूर्ण संपूर्ण धान थोडशाच पावसामुळे आणि थोडंसं हव्यामुळे हे पडलेलं आहे. बघा, असे पारंपरिकमध्ये नुकसान होतात आणि आपण SRTमध्ये का झालेलं आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. मी दाखवतो. बघा शेतकरी मित्रांनो, हे आपले SRT plot आहे. संपूर्ण प्लॉट दाखवतो मी. वा कुठेच वातावरणाचा, पावसाचा आणि हवेचा नुकसान झालेलं नाही आहे. SRTचा फायदा बघा. म्हणण्याचा तात्पर्य असा आहे की पारंपरिक पद्धतीमध्ये जे आपण लागवड करतो त्या जमिनीमध्ये काही कमतरता असल्यामुळे जे भाताचे झाडाले जे टणकपणा राहत नाही आणि थोडंसं पाऊस आल्यामुळे ते वजन सहन करू शकत नाही आणि खाली पडते. SRTमध्ये बघा, पाऊसही झाला आणि थोडा हवाधूनही आला, पण इथं कुठंच एकही भाताचे झाड पडलेले नाही आहे. याचा अर्थ असा आहे की जे भाताचं खोड आहे ते मजबूत आहे आणि टिकाऊदार आहे. म्हणजे येणाऱ्या अतिवृष्टीमध्ये याचा फायदा झालेला आहे.
आपल्यासोबत आपले गडी भीमराव दादा आहे, त्यांच्या मनोगत आपण विचारूया. नमस्कार भीमराव दादा, नमस्कार.
2 दिवसाच्या अगोदर पाऊस हे असल्याने जुन्या पद्धतीच्या यानुसार धान सोसू शकला नाही पावसाने, म्हणून धान पडून गेला. आणि SRT पद्धतीमुळे एकही असं पडलेलं नाही दिसत आहे, म्हणून SRT हा उद्देशाने केले तर चांगले होईल अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद भीमराव दादा.